राष्ट्रवादीच्या निकालावरून राजकारण चांगलंच तापलंय.
जो आमच्याबद्दल जो काही ट्रोल झाला किंवा ट्रोल केला गेला तसंच इथे पण केलं गेलेलं आहे.
विरोधक कायद्याचा अभ्यास न करता बडबड करत असल्याचा टोला नार्वेकरांनी लगावला.
अध्यक्ष जर ट्रायब्युनलमध्ये काम करत असताना पक्षपात करू शकतात, हे धक्कादायक आहे.
तर हा निकाल अपेक्षितच होता अशी टीका आदित्य ठाकरेंनी केली. आयाराम गयारामांना रोखण्यासाठी दहा शेड्यूलची निर्मिती करण्यात आली. मात्र हा निर्णय पाहता हे दहा शेड्यूल ठेवलंच कशाला असा सवाल जितेंद्र आव्हाड यांनी विचारला. या निकालानंतर आग लागली आहे, त्यामुळे काही नेते काही बडबड करतात असा पलटवार राष्ट्रवादी अजित पवार गटाचे प्रतोद अनिल पाटील यांनी केला आहे. राष्ट्रवादी काँग्रेसच्या निकालावर मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी पहिली प्रतिक्रिया दिली आहे. उपमुख्यमंत्री अजित पवारांकडेच बहुमत आहे आणि विधानसभा अध्यक्षांनी राष्ट्रवादी काँग्रेसचा निकाल हा मेरिटवर दिलाय अशी प्रतिक्रिया मुख्यमंत्र्यांनी दिली आहे. अजित पवार गट हाच मूळ राष्ट्रवादी असल्याचा निर्णय विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी दिल्यानंतर राज्यभरात जल्लोष करण्यात आलाय. मुंबई, पुणे, नागपूरमध्ये अजित पवारांच्या कार्यकर्त्यांनी जल्लोष केला. राष्ट्रवादी आमदार अपात्रते प्रकरणात विधानसभा अध्यक्षांनी दिलेल्या निकालाच्या विरोधात सुप्रीम कोर्टात दाद मागण्याचा निर्णय शरद पवार गटानं घेतलाय.
अध्यक्षांनी निर्णय दिलेला आहे, त्या निर्णयाची आम्ही छाननी करू.
नार्वेकरांनी दिलेल्या निकालानंतर शरद पवारांच्या सिल्व्हर ओक निवासस्थानी राष्ट्रवादीची महत्त्वाची बैठक झाली.
प्रथमदर्शनी जे दिसतंय ते राहुलजींनी, जितेंद्र आव्हाड यांनी त्यांची मतं प्रदर्शित केलेली आहेत.
सिल्व्हर ओकवर शरद पवार, जयंत पाटील आणि अनिल देशमुख यांच्यामध्ये चर्चा झाली. उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी निवडणुकीसाठी शरद पवार यांना आता खुलं आव्हान दिलंय. आता काका का असं कॅम्पेन सुरू करा अशा सूचना अजित पवारांनी पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांना दिल्या. मात्र हे सांगताना त्यांनी पवारांची थेट सका पाटलांशी तुलना केली. तर महाराष्ट्र गद्दारांना माफ करणार नाही असा पलटवार शरद पवार गटाचे आमदार जितेंद्र आव्हाड यांनी केलाय. राहुल नार्वेकरांनी दिलेला निकाल हा योग्यच आहे अशी प्रतिक्रिया अमृता फडणवीस यांनी दिली आहे. तर भाजपमधलं इन्कमिंग हे प्रगतीसाठी चांगलंच असल्याचं त्या म्हणाल्या.
नार्वेकरजींनी पण हा निकाल दिलेला आहे. विचार करून न्याय.
उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या पत्नी सुनेत्रा पवार यांनी दौंडमध्ये आमदार राहुल कुल यांच्या घरी भेट दिली. बारामतीमधून लोकसभा निवडणुकीसाठी सुनेत्रा पवार यांचं नाव चर्चेत असताना सुनेत्रा पवार यांनी कुल यांची भेट घेतली. आणि महत्त्वाचं म्हणजे दोन हजार एकोणीस मध्ये बारामती मतदारसंघातून सुप्रिया सुळेंविरोधात राहुल कुल यांच्या पत्नी कांचन कुल यांनी निवडणूक लढवली होती. राष्ट्रवादी अपात्रता सुनावणीवरून संजय राऊत यांनी टोला लगावला. अशोक चव्हाणांनी काँग्रेस चिन्हावर दावा केला असता तरी त्यांना ते मिळालं असतं, ही मोदी गॅरंटी आहे असा टोला राऊतांनी लगावला. डॅमेज कंट्रोलसाठी महाराष्ट्र काँग्रेसच्या सर्व आमदारांची काल मुंबईत बैठक झाली. या बैठकीला काँग्रेसच्या सात आमदारांनी दांडी मारली. वेगवेगळी कारणं देत काँग्रेसचे आमदार विधिमंडळातल्या बैठकीला अनुपस्थित होते. मात्र आमदार परवानगी घेऊनच गैरहजर राहिले असल्याचा दावा बाळासाहेब थोरातांनी केला. उद्धव ठाकरेंचा धाराशिव जिल्हा दौरा रद्द करण्यात आला आहे. सोळा आणि सतरा फेब्रुवारी असा दोन दिवसांचा हा उद्धव ठाकरेंचा दौरा होता. उमरगामध्ये उद्धव ठाकरेंची आज सभा होती. काल सभा होती तर कळंबमध्ये उद्धव ठाकरेंच्या दोन सभा होत्या. मात्र सध्या धाराशिव जिल्ह्यात मराठा आंदोलन हिंसक वळणावर आलेलं आहे आणि या पार्श्वभूमीवर उद्धव ठाकरेंनी आपला हा दौरा रद्द केल्याचं कळतंय.
सार्वजनिक बांधकाम मंत्री रवींद्र चव्हाण आणि आमदार वैभव नाईक यांच्यामध्ये कणकवली शासकीय विश्रामगृहावर गुप्त भेट झाली. वैभव नाईक हे शिंदे गटामध्ये प्रवेश करणार असल्याच्या अधूनमधून बातम्या येत असतात. मात्र अचानक वैभव नाईक यांनी भाजपच्या रवींद्र चव्हाण यांची भेट घेऊन सर्वांनाच धक्का दिला. या भेटीचा तपशील समजला नसून वैभव नाईक यांनी भेट घेतल्याचं मान्य केलंय. आदित्य ठाकरेंनी जळगावच्या ग्रामदैवत भवानी मातेचं दर्शन घेऊन आरती केली. आदित्य सुवर्णनगरी जळगावच्या दौऱ्यावर आहेत. आरतीनंतर त्यांनी जळगावच्या नेताजी सुभाषचंद्र बोस चौकामध्ये आदित्य ठाकरेंची सभाही झाली. राजेंद्र महाडोळे यांनी भाजपत प्रवेश केला. ते यवतमाळ राष्ट्रीय ओबीसी क्रांती दलाचे राष्ट्रीय अध्यक्ष आहेत आणि त्यांच्या भाजप प्रवेशानं चंद्रपूर, यवतमाळ आणि वाशिम लोकसभा मतदारसंघात भाजपला बळ मिळाल्याचं म्हटलं जातं.
प्रस्तावित ओबीसीला सुरक्षितता फक्त भाषा.
भाजपनं ईडीच्या माध्यमातून अशोक चव्हाणांना त्रास दिला आणि त्याचा बदला घेतला जाईल असा इशारा काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष नागवेलीकर यांनी बैठकीत दिला. तर लोकसभा आणि विधानसभेला नांदेड जिल्ह्यात सर्व काँग्रेस उमेदवार निवडून आणणार अशी प्रतिक्रिया देखील व्यक्त केली आहे. अहमदनगरमध्ये शहापूर गावामध्ये उद्धव ठाकरे गटाच्या नेत्या सुषमा अंधारे यांनी घेतलेला उखाणा चांगलाच व्हायरल होतोय.
खिडकीला तीन चारा, खिडक्याला तुकडं बारा, पालथं टिकार करा, घाम येतो जरा जरा, काढते पदर घालते वारा.
संवाद यात्रेत त्यांनी शेतकरी महिलांसोबत गप्पा मारल्या.
फिरून आला व्यापारी, त्यानं दिली सुपारी, सुपारी नेते वाड्याला, पाणी घेत हंडा घेते पाण्याला.
या दरम्यान महिलांनी त्यांना उखाणा घ्यायला सांगितलं तेव्हा त्यांनी लांबलचक उखाणा घेतला आणि हा उखाणा सध्या सोशल मीडियावर प्रचंड गाजतोय.
पाणी आणते गंगेचं, वाडा भरते भिंगाचं, वाड्यात वाडे सात वाडे, आदल्या मधल्या वाड्यात.
मावळ पंचायत समितीच्या वतीनं मावळ तालुक्यामध्ये आमसभेचं आयोजन करण्यात आलं. मावळचे आमदार सुनील शेळके यांच्या अध्यक्षतेखाली आमसभा पार पडली. यापूर्वीची आमसभा दोन हजार सोळा मध्ये घेण्यात आली होती. त्यामुळे तब्बल आठ वर्षानंतर ही आमसभा होत असल्यानं या आमसभेला नागरिकांनी मोठ्या संख्येनं उपस्थिती लावली. भाजपच्या तीनही उमेदवारांनी राज्यसभेसाठी उमेदवारी अर्ज दाखल केला. अशोक चव्हाणांनी भाजपकडून राज्यसभेचा अर्ज भरला. मेधा कुलकर्णींनी अर्ज दाखल केला. डॉक्टर अजित गोपछडेंनीही राज्यसभेसाठी उमेदवारी अर्ज भरला. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, भाजप प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांच्या उपस्थितीमध्ये अर्ज दाखल करण्यात आला. महायुतीच्या उमेदवारांनी राज्यसभेसाठीचे अर्ज दाखल केले. शिवसेना शिंदे गटाकडून मिलिंद देवरा यांनी अर्ज भरला. राष्ट्रवादीच्या अजित पवार गटाकडून प्रफुल्ल पटेल यांनी राज्यसभेसाठी अर्ज भरला. यावेळी अनेक नेते उपस्थित होते. प्रफुल्ल पटेल यांना पुन्हा एकदा राज्यसभेची उमेदवारी मिळाल्यामुळे विरोधकांनी अजित पवार गटावर निशाणा साधला. अपात्रतेची टांगती तलवार असल्यामुळे पटेलांना पटेल यांना पुन्हा संधी दिली अशी टीका राऊतांनी केली. तर काही गोष्टी या गुलदस्त्यातच राहू दे असं उत्तर अर्ज भरल्यावर प्रफुल्ल पटेल यांनी दिलंय.
राज्यसभा निवडणुकीमध्ये एका अपक्ष उमेदवारानं अर्ज दाखल केलेला आहे. विश्वास जगताप असं या अपक्ष उमेदवाराचं नाव आहे. राज्यसभेच्या सहा जागांसाठी सात उमेदवारी अर्ज दाखल झाल्यानं आता ही निवडणूक होणार आहे. जगतापांच्या उमेदवारीला दहा आमदारांनी पाठिंबा दिलाय आणि त्यांच्या अर्जावर अनुमोदन अनुमोदक म्हणून दहा आमदारांच्या सह्याही आहेत. सोनिया गांधी लोकसभा निवडणूक लढणार नाहीत म्हणून सोनियांनी रायबरेलीच्या जनतेला भावनिक पत्र लिहिलंय. मी आज जी कोणी आहे ती तुमच्यामुळे आहे, तुमच्याशिवाय माझं कुटुंब हे अपूर्ण आहे. प्रकृतीच्या कारणामुळे मला पुढची निवडणूक लढणं शक्य नाही असं सोनियांनी या पत्रामध्ये म्हटलेलं आहे. लोकसभा निवडणुकांआधी भाजपच्या राष्ट्रीय अधिवेशनाची घोषणा करण्यात आली आहे. नवी दिल्लीमध्ये अकरा हजार पाचशे कार्यकर्त्यांच्या उपस्थितीमध्ये दोन दिवसीय अधिवेशन पार पडेल. सतरा आणि अठरा फेब्रुवारीला अधिवेशन पार पडणार आहे. आगामी निवडणुकांबाबत अधिवेशनामध्ये चर्चा केली जाणार आहे. मनोज जरांगेंनी पुन्हा आमरण उपोषण सुरू केले, त्यामुळे आता सरकारची चांगलीच धावपळ सुरू झाली आहे. मराठा आरक्षणासाठी वीस फेब्रुवारीला विधिमंडळाचं विशेष अधिवेशन बोलावण्यात आलं. याच अधिवेशनामध्ये मराठा आरक्षणाचा कायदा पारित होण्याची शक्यता आहे. मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री आणि मराठा उपसमिती बैठकीमध्ये विशेष अधिवेशनाबाबतचा हा निर्णय झाला आहे. धाराशिवमध्ये मराठा आंदोलनाला हिंसक वळण लागलं. धाराशिवमधल्या कळंबमध्ये एसटी बस फोडण्यात आली, तर हिंगोली गावामध्ये आंदोलक आक्रमक झाले. धाराशिव शहरामध्ये नारायण राणेंच्या फोटोला जोडे मारण्यात आले, तर आमदार कैलास पाटील यांची गाडी आंदोलकांनी अडवली. शहरात कडेकोट पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आलाय. मराठा समाजानं धुळे सोलापूर हायवे रोखून धरला. जरांगेंची तब्येत खालावल्यानंतर मराठा समाज आक्रमक झाला. आंतरवालीमध्ये जमलेला मराठा समाज आता रस्त्यावर उतरला. मराठा समाजानं धुळे सोलापूर हायवे चक्का जाम केला. मराठा समाजाकडून आरक्षणासाठी जोरदार घोषणाबाजी करण्यात येते, तर हायवे रोखल्यानं दोन्ही बाजूनं गाड्यांच्या लांबच्या लांब रांगा लागलेल्या आहेत. सोलापूरच्या बार्शीमध्ये मनोज जरांगेंच्या आंदोलनाला पाठिंबा देण्यासाठी मराठा बांधव रस्त्यावर उतरले. सरकारच्या निषेधार्थ घोषणाबाजी करत मराठा बांधवांनी रास्ता रोको केला आणि त्याचबरोबर मराठा समाजाच्या वतीनं बार्शी बंदचीही हाक देण्यात आली. परभणीमधला मराठा समाज भाजप नेते नारायण राणेंविरोधात आक्रमक झालाय. राणेंनी मनोज जरांगेंवर केलेल्या वक्तव्याचा निषेध मराठा बांधव करतात. राणेंच्या प्रतिकात्मक पुतळ्याला जोडेमारो आंदोलन करून पुतळा दहन करण्यात आला. यावेळी राणेंच्या निषेधार्थ घोषणा देण्यात आल्या. परभणीच्या लिमला गावामध्ये जरांगे पाटील यांना पाठिंबा म्हणून मराठा कार्यकर्ते लक्ष्मण शिंदे आमरण उपोषणाला बसलेत. गेल्या चार दिवसांपासून हे उपोषण सुरू आहे. त्यासोबतच गावातल्या सर्व महिलांनी एक दिवसाचं अन्नत्याग आंदोलन सुरू केलंय. जोपर्यंत मराठा समाजाला आरक्षण मिळत नाही तोपर्यंत उपोषण सुरूच राहणार आहे.
परभणीच्या गंगाखेड तालुक्यामध्ये जरांगेंच्या समर्थनार्थ रास्ता रोको करण्यात आला. यावेळी मरड गावामध्ये शेकडो मराठ्यांनी रास्ता रोखून धरला होता, त्यामुळे अनेकांना वाहतूक कोंडीचा सामना करावा लागला. मनोज जरांगेंनी तब्येतीची काळजी घेऊन उपोषण करावं, टोकाचं आंदोलन करू नये असं आवाहन उदय सामंत यांनी केलं. वीस तारखेला अधिवेशन होणार आहे आणि सरकार जरांगेंच्या पाठीशी आहे, मराठा समाजाला टिकणारं आरक्षण देऊ असं सामंतांनी म्हटलंय. मंचरमध्ये अखिल भारतीय किसान सभेच्या वतीनं प्रांत कार्यालयासमोर बेमुदत उपोषण सुरू केलं. चार वर्षांपासून प्रलंबित असलेल्या शेतकऱ्यांच्या हिरडा पिकाची नुकसान भरपाई मिळावी यासाठी हे आंदोलन करण्यात आलं. नाशिकच्या येवलामध्ये भरती प्रक्रियेतील खाजगीकरण थांबवण्याच्या मागणीसाठी मनसेनं मोर्चा काढला. राज्यातल्या सर्व विभागातील शासकीय भरती प्रक्रिया एमपीएससी मार्फत घेण्यात याव्या अशी मागणी यावेळी करण्यात आली. भरती प्रक्रिया शुल्क शंभर ते दीडशे रुपये आकारावं अशी मागणी करण्यात आली. चंद्रपूरमधल्या मांगली तुमगावमध्ये शासकीय अधिकाऱ्यांना गावबंदी करण्यात आली. अनेक वर्षांपासून शासकीय योजना आणि मूलभूत सुविधांपासून हे गाव वंचित आहे. शासनाला निवेदन देऊनही त्याची दखल न घेतल्याचा आरोप गावकरी करतात. यावेळी शासन मुर्दाबाद, शेतकरी जिंदाबाद, कामचुकार अधिकाऱ्यांचा निषेध असो अशा घोषणा दिल्या. वर्ध्यामध्ये परिवहन आणि वाहतूक शाखेच्या वतीनं वॉकेथॉन रॅलीचं आयोजन करण्यात आलं. रॅलीमध्ये औद्योगिक प्रशिक्षण संस्था, न्यू आर्ट्स महाविद्यालय आणि नवोदय विद्यालयाच्या विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला. यावेळी नागरिकांना वॉक ऑन राईडचा संदेश देऊन जनजागृती करण्यात आली. वर्ध्यातल्या हिंगणघाटमध्ये ओबीसींना आरक्षणाच्या मुद्द्याला घेऊन मोर्चा काढला. ओबीसींचं आरक्षण कमी होऊ नये, त्यांची जनगणना व्हावी आणि मराठा आरक्षणाला विरोध नाही, मात्र ओबीसीमधून आरक्षण देऊ नये अशा विविध मागण्यांसाठी आंदोलन करण्यात आलं. हिंगोली शिवसेना ठाकरे गटाकडून औंढा तहसीलदारवर आक्रोश मोर्चा काढण्यात आला. औंढा नागनाथ तालुक्यातल्या शेतकऱ्यांना तात्काळ पीक विम्याची रक्कम मिळावी, शेतकऱ्यांच्या शेतमालाला योग्य भाव मिळावा, दुष्काळ अतिवृष्टी अनुदान तात्काळ वितरित करण्यात यावं इत्यादी मागण्यांसाठी हा मोर्चा काढला. लातूरच्या उदगीरमध्ये महाविकास आघाडीनं शेतकऱ्यांच्या विविध मागण्यांसाठी विराट मोर्चा काढला. जळकोट तसंच उदगीर तालुका दुष्काळग्रस्त जाहीर करावा, शेतीसाठी दिवसा बारा तास विद्युत पुरवठा करावा, शंभर टक्के शेतकऱ्यांना अग्रिम अनुदान देण्याची मागणी यावेळी करण्यात आली. वाशिममध्ये गेल्या दोन दिवसांपासून ढगाळ वातावरण पाहायला मिळतंय. मालेगाव तालुक्यामध्ये काही ठिकाणी अवकाळी रिमझिम पावसानं हजेरी लावली. यामध्ये काढणीला आलेला गहू, हरभरा, तूर पिकाचं होणाऱ्या नुकसानीमुळे जिल्ह्यातला शेतकरी हवालदिल झाला.
वाशिममध्ये अवकाळी पावसामुळे कृषी उत्पन्न बाजार समितीतला शेतमाल भिजला. शेतकऱ्यांनी विक्रीसाठी आणलेलं सोयाबीन आणि तुरीसह इतर शेतमालाचं यामध्ये नुकसान झालं. बाजार समितीकडून या प्रकाराकडे लक्ष देऊन भिजलेला माल खरेदी करण्याची मागणी शेतकऱ्यांनी केली. वर्ध्यातल्या कारंजा तालुक्यात मृगबहार संत्र्याची मोठ्या प्रमाणात गळ झाली आहे. संत्र्यावरच्या देठसुकी रोगामुळे तीस ते चाळीस टक्के फळाची गळ झाली. औषध फवारणी करून फळ गळ थांबत नसल्यानं शेतकऱ्यांचं मोठं आर्थिक नुकसान होत आहे. सातारा जिल्ह्यातल्या लोणंद इथं शरद कृषी महोत्सवाला सुरुवात झाली. पंधरा फेब्रुवारी ते एकोणीस फेब्रुवारीपर्यंत चालणाऱ्या या कृषी महोत्सवात विविध शेतीशी निगडीत अवजारं, बी बियाणं यांचं प्रदर्शन भरवण्यात आलं. राष्ट्रवादी काँग्रेसचे ज्येष्ठ नेते शरद पवार यांच्या हस्ते महोत्सवाचं आज उद्घाटन होणार आहे. शेतकऱ्यांच्या विविध मागण्यांसाठी स्वाभिमानी शेतकरी संघटनेनं रास्ता रोको करत अमरावती नागपूर महामार्ग जाम केला. शेतमालाला स्थिर भाव मिळावा, शेतकऱ्यांचं संपूर्ण कर्ज माफ करण्याची मागणी शेतकऱ्यांनी केली आणि याशिवाय सरकारनं अमरावतीमध्ये संत्रा प्रक्रिया केंद्र उभारण्याची मागणी शेतकऱ्यांनी केली. अकोल्याच्या मूर्तिजापूरमधून ठाकरे गटाचे आमदार नितीन देशमुख यांनी शेतकरी संघर्ष यात्रेला सुरुवात केली. सोयाबीनला दहा हजार आणि कापसाला पंधरा हजारांचा भाव मिळावा या प्रमुख मागणीसाठी यात्रा काढण्यात आली. या माध्यमातून नितीन देशमुख शेतकऱ्यांशी संवाद साधणार आहेत. ताडोबा व्याघ्र प्रकल्पातला एका व्हिडिओ सध्या चांगलाच व्हायरल झालाय. प्लास्टिकची पाण्याची बॉटल एक वाघीण तोंडात घेऊन फिरताना या व्हिडिओमध्ये दिसतेय. त्यामुळे ताडोबा प्लास्टिक मुक्त करण्याची मागणी वन्यप्रेमींकडून होतीये. लोणावळ्यातल्या मळवली गावामध्ये बैलगाडा शर्यतीचं आयोजन करण्यात आलं. यामध्ये राज्यभरातून आलेल्या एकूण दोनशे बैलगाडा शौकीनांनी सहभाग घेतला. विजेत्या बैलगाडा मालकाला टू व्हीलर गाडी आणि सोन्याची अंगठी अशी आकर्षक बक्षिसं ठेवण्यात आली. लातूरच्या शिवलीमोडमध्ये महावितरण कार्यालयात कर्मचाऱ्यांनी दारूची पार्टी केल्याचा व्हिडिओ व्हायरल झालाय.
आज एक वर्ष झालं. बरेचदा साहेबाकडे साहेबांनी सुद्धा काही लक्ष दिलं नाही.
पाच गावातील विद्युत पुरवठा खंडित झाल्यामुळे नागरिक विद्युत उपकेंद्रामध्ये गेल्यानंतर हा प्रकार समोर आला आणि या संदर्भात संबंधित कर्मचाऱ्यांवर मेडिकल तपासणीनंतर कारवाई केली जाईल असं अधिकाऱ्यांनी सांगितलं. नंदुरबार रेल्वे स्थानकावर अयोध्येला जाणाऱ्या भक्तांचा उत्साह पाहायला मिळतोय. अयोध्या एक्सप्रेसमधील भक्तांनी स्थानकावर मोठ्या उत्साहात जय श्रीरामच्या घोषणा देत कीर्तन केलं. हजारोंच्या संख्येनं भाविक अयोध्येच्या दिशेनं निघाले, त्यामुळे रेल्वेतही मोठ्या प्रमाणावर गर्दी वाढतीये.